नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अ, आपण आज एकतीस डिसेंबर अ, आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला जो बोर्ड दिसतोय त्याच्यामध्ये एकतीस डिसेंबर विधायक दारू नको दूध प्या असा एक आगळा वेगळा बोर्ड तुम्हाला बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे या गावी दिसेल. त्याच्यामध्ये दारू पिऊ नका, सोन्यासारखं आयुष्य अ, आयुष्याचा घात करू नका असं काय लिहिलेलं आहे आणि बरंचसं काही त्याच्यावर दिसतंय. पण ते नक्की अ, हा बोर्ड काय आहे, याचं नक्की प्रयोजन काय आहे आणि नक्की हा बोर्ड कुणी लावला आहे आणि नक्की हे सगळं काय चालू आहे याबाबत आपण अ, ज्या अ, ज्याचं आयोजन जे दिसतंय तुम्हाला इथं समोर दिसेल की तुम्हाला इथं एक अ, दुधाचं अ, पातेलं पाहायला मिळतंय आणि इथं त्या अ, दुधातून लोकांना दूध वाटप होतंय. अ, हे जर आपण दूध वाटप तर बघितलं तर प्रामुख्याने कोजागिरी पौर्णिमेला आपल्याकडे अ, प्रामुख्याने बघायला मिळतं की रोज म्हणजे प्र कोजागिरीच्या रात्री लोक रात्री लोक दूध अ, तापवतात आणि लोकांना ते पिऊ दिलं जातं. परंतु एकतीस डिसेंबर अ, नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे नवीन वर्षाच्या अगोदर म्हणजे एकतीस डिसेंबर ते साजरा करतात, तो कसा साजरा करतात हे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर जग बघतं आणि तो कशा प्रकारे तरुणाई साजरी करते. परंतु हा नक्की दूध वाटपाचा कार्यक्रम काय आहे, कसा आहे आणि दूध वाटप कशासाठी चाललंय हे आपण अ, जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं स्वागत आहे. अ, तुमचं अ, नाव सांगा.
मी अनिल अप्पा खोमणे, व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र.
अ, ठीक आहे.
एकतीस डिसेंबर दारू नको.
अ, तुम्ही आता इथं दूध वाटप जे दिसतंय अ, हे दूध वाटप तुम्ही अ, म्हणजे नक्की काय हा काय विषय नक्की काय हे लोकांना समजावून सांगा.
हां, काय होतं आता तरुण पिढी पूर्ण व्यसनाच्या आहारी जात चालली आहे, कारण ह्यातून जनजागृती होते. आज असं दुःख जगातलं सगळ्यात मोठं दुःख म्हणजे बापाला पोराचं मडं ह्या व्यसनामुळे उचलायची पाळी यायला लागली. ह्याच्यासारखं जगात कुठलंच दुःख नाही. म्हणून मला ह्यातून एक व्यसनमुक्तीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचावा असं म्हणून मी एकतीस डिसेंबरला दारू नको दूध प्या हा उपक्रम चालू केलेला आहे.
अ, तुम्ही किती दिवस झाला हा उपक्रम राबवताय कोऱ्हाळ्यामध्ये?
पाच ते सहा वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे.
अ, येथील स्थानिक लोकांचा जो तुमच्या या उपक्रमाला प्रतिसाद कसा असतो?
हा मुळीच माझा उपक्रम नाही, हा गावाचा, पंचक्रोशीतील लोकांचा, आपल्या भारतभूमीतल्या प्रत्येक नागरिकांचा उपक्रम असेल. कारण मी माझ्यासाठी करत नाही, राष्ट्रीय स्वा राष्ट्रासाठी अर्पण केलेला देह पाहिजे. कारण आज ना उद्या आपला मृत्यू अटळ आहे, मग चांगल्या कर्माने मृत्यू आला तर काय वाईट आहे.
बर, अ, तुम्ही हा उपक्रम अतिशय अ, कौतुकास्पद उपक्रम आहे, याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. परंतु हा उपक्रम तुम्ही जसा चालू केलाय तसं काही उपक्रमामध्ये उपक्रम चालू केल्यापासून तुम्हाला काय लोकांच्या मधला बदल जाणवला आहे का, की तुम्हाला मिळणारा जो प्रतिसाद आहे त्याबद्दल एखादा काही विशेष अशी तुम्हाला कुठली आठवण आहे का की ज्या हा उपक्रम चालू केल्यामुळे काही कुठला बदल झाला एखादा असा?
हो आहे ना, कारण हा उपक्रम चालू केल्यापासून काही लोकांनी बॅनर बघून, स्लोगन बघून कितीतरी लोकांनी गुटखा सोडलेला आहे, काही लोकांनी दारू सोडलेली, महिलांनी मिश्र्या सोडलेल्या आहेत, असे भरपूर म्हणजे अनुभव आलेला आहे. आणि त्यातून मलाही खूप समाधान वाटतं की काहीतरी त्याच्यातून लोकांना भेटतंय बाबा.
अ, सगळ्यात शेवटी तुम्ही आता या सगळ्या आत्ताच्या तरुणाईला, म्हणजे अगदी महाराष्ट्र असेल, देश असेल किंवा जगातील तरुणाईला तुम्ही व्यसनमुक्तीच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
माझं एकच म्हणणं आहे, जग जरी कितीही परिस्थितीच्या मागं लागलं तरी माणूस व्यसनमुक्त असल्याशिवाय त्याची मनस्थिती चांगली राहू शकत नाही. तर माणसाने व्यसनमुक्त राहिलं पाहिजे. व्यसनमुक्त हाच खरा समाजसुधारक असू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद. आपण बघू शकतो इथं की अ, त्यांनी हा केलेला उपक्रम अ, नक्कीच अ, कौतुकास्पद आहे आणि याचं सर्वत्रच या परिसरामध्ये कौतुक केलं जात आहे. धन्यवाद.